आपल्या सर्वांना हे pyrite bracelet तर माहीतच असेल. मागे आपण या गोष्टीला खूप अधिक जास्त प्रतिसाद दिला होता आणि आता पुन्हा मी हे bracelet आपल्या स्टॉकमध्ये आणलेले आहे. हे bracelet वापरल्याने आपल्याला कामधंद्यामध्ये यश मिळण्यासाठी मदत होईल, आर्थिक उन्नती करण्यासाठी मदत होईल. कुठल्याही प्रकारची आर्थिक कामं अडकली असतील तर त्यातून पुढे जाण्यासाठी मार्ग मिळेल, ती सोडवण्यासाठी मार्ग मिळेल आणि कामधंद्यामध्ये म्हणा किंवा नोकरीत प्रमोशन प्राप्त करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होईल किंवा कुठल्याही प्रकारे आर्थिक विषय जर आपला आहे, आर्थिक कोंडी आहे, ती सोडवण्यासाठी या bracelet चा वापर होणार. हे गोल्डन pyriteचे bracelet आहे. हे सिद्ध करून आपल्याला घरपोच पाठवले जाईल. येणाऱ्या दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर हे bracelet सिद्ध करून आपल्याला मी पाठवू शकतो. हे bracelet पाहिजे असल्यास आपले नाव, पत्ता, पिनकोड, फोन नंबर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवून द्यावा आणि याची दक्षिणा पाचशे एक रुपये ठरवण्यात आली आहे, ती गुगल पे, फोन पे मार्फत पाठवून द्यावी. आपल्याला हे bracelet सिद्ध करून घरपोच पाठवले जाईल. धन्यवाद.